झाडे या गावचे फार जुने आहे, म्हणजे सगळ्याचे तुमचे आमचे सगळ्याचे कार्यकर्ते, सहकारी कार्यकर्ते पुरुषोत्तमजी लाखे पाटील साहेब, आमच्या शहराचे अध्यक्ष रसाळ साहेब राष्ट्रवादीचे आणि उपस्थित मंचावर उपस्थित सगळे नेते मंडळी आणि बंधू भगिनी आणि लोकमंडळी, तुमच्या आमच्याकरता फार अत्यंत काळाची निवडणूक आहे. आतापर्यंत निवडणुका झाल्या लोकसभेच्या, पण त्यापेक्षा जास्त ही महत्वाची निवडणूक. आपण जर याचं महत्व समजून घेतलं तर किंवा समजून नसाल मग आपण देशात काय नुकसान याची कल्पना करता येत नाही. दहा वर्षापासून देशाला मागणी आहे. बीजेपीच्या सरकारला निवडून दिलं मोदींनी आणि जे काही आश्वासन दिले त्याचाही उदाहरण उल्लेख बऱ्याच आघाडी आहे. अनेक आश्वासन दिले, अनेक खोट्या गोष्टी सुद्धा सांगितल्या, दररोज सांगतात आणि खोटं बोलून आपला पक्ष नाही. आपल्या आपली गोष्ट खोटं बोलावते, चिरटून बोलावते आणि लोकांना फसवून काढायचं अशा प्रकारचं काम हे दहा वर्षात सांगितलं. पण त्या दहा वर्षात इतकं नुकसान झालं देशाचं, त्या शेतकऱ्याचं नुकसान फार मोठं झालं, युवकांचं नुकसान फार मोठं झालं, कारखानदारी बंद झाली काही लोकांची आणि सर्वसामान्य जनतेला काही न्याय भेटत नाही. महागाई, बेरोजगारी, बेकारी, अनेक प्रश्न त्या ठिकाणी. त्यामुळे ज्या ज्या गोष्टीतून त्या ठिकाणी आपल्याला मतं मागितल्या गेली त्याच्या त्याच्या उलट या ठिकाणी मोदीजींनी मोदींनी आपल्याकरता सगळ्याकरता काम केलं. ही व्यवस्था बदलायची आहे. ही व्यवस्था आहे बदल तर उद्याचं संकट हे आपल्या मुलांच्या भविष्याकरता अत्यंत वाईट आहे. मग ते शिक्षणाचा प्रश्न असू दे, नोकरीचा प्रश्न असू दे, आपला समोर विकासाचा प्रश्न असू दे, हे कोणतेही प्रश्न होणार नाही. हा देश जर आपण मोडला गेला मोडला गेला तरी काही संशय बाकी होणार नाही. त्या देशाचं ज्या पवित्र डॉक्टर बाबासाहेबांची घटना दिली, ती घटना बदलायला ह्या या देशाच्या जनतेने आणि मोदींनी स्वीकारलं आहे. आणि या देशाचं ज्या पवित्र ज्यांनी स्वातंत्र्य दिलं महात्मा गांधी, ते स्वातंत्र्य नष्ट करण्याची भूमिका त्या ठिकाणी.
त्यामुळे हा तुमच्या आमच्याकरता फार गोष्टी काही समजून घ्यावा लागतो. त्या देशात धर्मा धर्माच्या नावावर लोकांचा बदल करण्याची मानसिकता या ठिकाणी होत आहे. त्यामुळे मतवादाचा सुद्धा प्रयत्न होत आहे. राम मंदिरचा बावीस तारखेला फार मोठा इव्हेंट झाला. काही बांधव आहे आमच्या या रजनीसार या भागात, इथेही आहे. त्यामुळे या ठिकाणी माझी शंका येणार आहे, राम हा हिंदूचा धर्म, हिंदूचा पहिला मुंबईचा आपला देवच आहे. दोन हजार वर्ष झाले, अडीच हजार वर्ष झाले, ते तीन हजार वर्ष झाले, मी सांगता येणार नाही. तेव्हापासून आपण रामाला मानतो आणि आता राम मंदिर बांधून इव्हेंट झाला केला आणि सांगतात बीजेपीचे लोक आहे, राम आमचा आहे आणि राम आमचा पण आहे. हिंदू माणूस कोणाला पाहिलं तर राम म्हणतो आणि आपण महाराष्ट्र लोकांनी काय भेटतो तर रामला म्हणतो, ही आपली संस्कृती आहे असं म्हणतो. आता दुसरा मुद्दा आठवला हिंदूचा मुद्दा. हिंदूमध्ये सांगितलं गेलं की आपल्या ठिकाणी साडेआठशे वर्ष आपल्या देशामध्ये मुघलांनी केलं, दीडशे वर्ष आपल्या ठिकाणी ब्रिटिशांनी केलं आणि सत्तर वर्ष या ठिकाणी राज्य काँग्रेसने केलं. या लोकांना कधी गरज पडली नाही तर तुम्ही रामाला म्हणा. आज याला का पडली आहे? रमेश भाई काय धर्म बदलला? मी काय मुसलमान झालो? मी काय ईसाई झालो? मी काय शीख झालो? बिलकुल नाही. याला का गरज पडली? तिसरा मुद्दा त्यांनी आज भारत सरकार अशी आमच्या एका अध्यक्ष चांगलं भाषण दिलं. शेवटी त्यांनी म्हटलं, आपण जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा आपण प्रार्थना म्हणत होतो आणि प्रार्थना संपली का आपल्या भीती समजत होती आपल्याला भारत माता की जय. आता भारत संप शब्द संपला, आता देशात आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि कोण कोणत्या पक्षाचे लोक आहेत, कोणत्या पक्षाच्या लोकांनी भ्रष्टाचार केला आणि आता यांनी तीन नवीन पक्ष जोडले आहेत. हरियाणा ढाकूकार बरोबर प्रिंट मीडियाला आणि तीन नवीन पक्ष जोडले आहे. एक ईडीचा दोस्त आहे पक्ष आहे, एक सीआयडीचा दोस्त आहे आणि एक इन्कम टॅक्सचा दोस्त आहे. बाकी पक्ष दिसून गेले. अशा प्रकारचा धोका जर आला, कोणता जर माणूस या देशात असेल तर ते मोदी आहे, भारतीय जनता पार्टी आहे, अपेक्षा भारतीय जनता पार्टी आहे, अशा प्रकारचा म्हणतो. त्यामुळे काळजीपूर्वक तुम्हाला कधी हात जोडून विनंती करतो, म्हणजे आमच्याकडे कमी आहे, अजून बऱ्याच मिटिंगा करायला शहरी भागाच्या, त्यामुळे जास्त न बोलता आपल्याला एकच विनंती करतो, ज्या नेत्याला आपण मानतो मग ते शिवसेनेचे नेते आपसात बोलतो, राष्ट्रवादीचा मी बोलतो आणि सुनील भाऊ आता बोलणार आहे. त्यामुळे या तिन्ही नेत्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत प्रामाणिकपणे कोणत्याही प्रकारची स्मरणात कसूरता न आणता घरोघरी जाऊन प्रचार करा. गाव मोठा आहे, गावाचे पस्तीस हजार मतं या गावात आहे, पस्तीस हजार. महानगरी तसं नव्हतं. एकोणीशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जेव्हा मी जिल्हा परिषद उभा राहतो आपण समजून घ्या आणि त्या दृष्टीने प्रयत्न करा. देश महत्वाचं काम फक्त तुमच्या हाती आहे आणि तेच काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलं. त्यातले मतदानाचा एकच अधिकार आहे, तो एक अधिकार तुम्हाला पण मिळाला, गरीबाला पण मिळाला, श्रीमंताला मिळाला. हे कळलं. रश्मिताई बर्वेचा आम्ही मंत्री म्हणून विचार केला. सुनील बाबूने काय करायचं मग रश्मिताई बर्वे ठेवूया. आणि रश्मिताई बर्वे आपण उमेदवार जाहीर केला, त्या बाईवर अन्याय केला, त्या बाईचा फॉर्म काढला, कारण की तिला तिच्याबद्दल सविस्तर आणखी पुढे मार्गदर्शन ते करणार आहे सुनील भाऊ, त्याला जास्त वेळ घेत नाही. परंतु त्या बाईचा फॉर्म काढून आपल्या आपल्या ठिकाणी पूर्ण ताकद वापरून भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी फार त्या ठिकाणी आपला आपला रोष निवडून दिला, महिलावर महिलावर अत्याचार केला. त्या अत्याचाराचा मोबदला बदला आपल्याला घ्यावा लागणार आहे. सुदैवानं बरं झालं, आपण आम्ही शामकुमारजी बर्वेचा फॉर्म भरून ठेवला होता, तो कामी आला आणि त्यामुळे आता शामकुमारजी बर्वे आपल्या अधिकृत उमेदवार आहे. पंजाला सगळ्यांनी मतदान करावं विनंती करतो आणि सुनील बाबू सांगतो मार्गदर्शन करावं.